हे बघा, ते आजोबा आहेत ना, हातात काठी धरलेले, त्यांनी नव्वद वर्षाचे आहेत. मी होटलमध्ये आलेले मतदान म्हणून. तुम्ही किती वर्षाचे आजोबा? किती वर्षाचे तुम्ही?
Seventy four.
Seventy four. आणि सेवन्टी फोर आहेत. मतदानासाठी वोटिंग केला? हां. असे बोर्ड दाखवा. Seventy four. मग असे आलेले आजोबा होते, त्याच्या आधीचे त्र्याऐंशी वर्षाचे होते आणि नव्वद वर्षाचे. तर आपका नाम बताइए, तुमचं नाव सांगा.
का बरं?
ये कर रहे हैं, शूटिंग कर रहे हैं.
शूटिंग सांगा.
कोणी कोण करतो?
म्हणजे तुम्ही नव्वद वर्षाचे असून सुद्धा आलात ना देशा.
मी नव्वद पेक्षा जास्त आहे, नव्वद आणि एक.
Ninety three.
Ninety three.
Ninety one.
Ninety one.
माझं नाव खोडू सोराब इराणी.
Irani.
माझं वय नाईंटी वन आणि मी आलं आहे मत द्यायला.
Thank you. देशाचे ना सुजाण नागरिक म्हणू शकतो आपण. म्हणजे खूप म आता माझं काम काय होतं की आशा वर्करमध्ये म्हातारे लोक वगैरे, गरोदर बायका, तर कोणाला लागलं वगैरे बघायचं आणि लाईनीत काय सांगायचं, मोबाईल बाहेर ठेवायला. मग मी कामाला गेलेली आहे इथे. आज पहिला दिवस आहे माझं. तर दोनशे चौदा आहे. नमस्कार, तर Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जे लंगोटे आपलं तुझं स्वागत करीत आहे. मला सकाळपेक्षा गर्दी खूपच वाढत आहे, ते बघू शकता तुम्ही. लाईन इकडे आहे दोनशे पंधरा, इकडच्या साईडला दोनशे चौदा आहे. तिकडे पण खूप गर्दी आहे गेटजवळ. मी आंबेडकर मेमोरियल स्कूलमध्ये आलेली आहे, टेक्निकल हायस्कूल पुण्यामध्ये मला इथे पाठवलेले आहे. चला तर मग सकाळी मी जरा वेडासारखं काम केले. त्या मावशींनी म्हणून मावशींकडे म्हणून घेतले, स्क्रू ढिल्ला आहे म्हणून घेतले. असं काय काम केले तर सांगायचं म्हणजे ना, माझ्या माझ्याबद्दल हसू येतं. खरंच स्क्रू ढिल्ला असल्यासारखंच काम केले. दोन पिशव्या होत्या हातामध्ये, एक पर्स घेतलेले होते आणि पर्स नंतर ना याच्यामध्ये टिफिन घेतलेले आणि दोन बॅग घेतले होते. आणखीन एक बॅग पर्समध्ये होतं, तर सांगते <laughs> त्याच्यामध्ये स्टीलचं बॉटल होतं आणि एक प्लास्टिकचं बॉटल होतं आणि घराची चावी, सायकलची चावी वगैरे होतं. तर ती पिशवी मी बसमध्येच हरवले, म्हणजे विसरून आले. इथं आल्यानंतर मला कळलं की माझ्या हातात अजून एक पिशवी होतं, आठवलं मला. तर याबद्दल मी स्क्रू ढिल्ले म्हणून घेतलं ते मावशींकडनं. सकाळपासून बोला बोला म्हणते मी. जेव्हापासून घरातनं निघाले ते तेव्हापासून स्वयंपाक करतानापासून मला शूटिंग काढायचं होतं, पण म्हणले आता मोबाईल हातात धरलं की परत वेळ होईल. सकाळी सातला इथे पोचायचं होतं, तरी लेट झालं मला. पण धायकवडीला वगैरे मैत्रिणींचं आहे तिथे, तिकडे जवळच त्यांना मिळालं, पण त्यांच्यासोबत मैत्रिणी आहेत, माझ्यासोबत कोण नाही येतं. इथे ते ह्या पिऊन आहेत, त्यामुळे ताई आतमध्ये आहे तिथे. इथे इथे ग्लास दिसत आहे ना, तिकडे आहेत, तिथे पिऊन वगैरे आहेत, मावशा आहेत, त्या त्यासोबत आहेत. मग मी म्हटलं आता जरा बाहेर बसून आपण जरा जास्त सेवा करू शकतो. तर मला याच्यामध्ये खूपच आनंद मिळत आहे. एका एका आजोबांची वगैरे सेवा करायला खूप छान वाटत आहे, एक समाजसेवा भेटत आहे, त्याबद्दल मी खूप खुश आहे. चला मी पुढचे नंतर ना सांगते काय माझं दिनक्रम आहे. सकाळी स्वयंपाक केलेला, प्युरी केलं ते ह्याचं कांदा कांदा नाही घातले ते खोबरं, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये चटणी, जिरे आणि हळद घालते. ते खोबरं सगळं वगैरे, ओलं खोबरं असलं तर छानच. आणि म्हणजे त्याच्यामुळे मी नुगिके शेंगा नुगिके शेंगाची मी रेसिपी सांगते. आणि मग मी त्यांना सांगितलं की ते फोन टाकायला ते मिस्टरांना, कारण मी भेंडीची भाजी डब्याला मी करून घेऊन आले, भेंडीची भाजी चपाती. आणि त्यांच्याकडे त्यांना म्हटले ते प्युरी केलेलं घालायचं तेलात आणि मग नुगिके शेंगा घालून दोन्ही तेल इस्तापर्यंत परतायचं आणि त्यानंतर उकळतं पाणी घालायचं. आणि जर अजून जर पातळ वाटत असेल तर शेंगाचं कूट मारतो आम्ही. चला हे बघा, रिक्षात नाही का आजी आजोबा उतरत आलेत, एक वाजत आलेले आहेत दुपारचे. दोघं जण धरले त्यांना. ते किती वर्षाचे आहेत काय माहीत. काय टू वन फोर हे? हो हो, आत आहेत कोण तर थांबा. बोलता सुद्धा येणार त्यांना, एक सुद्धा दातात तोंडात दात नाही आहे. इथे काय लिहिले, भारत निवडणूक आयोग इशारा दिलेला आहे, निवडणुकीच्या वेळी तोतरेगिरी करणे हे द अपराध आहे, दखलपात्र अपराध आहे. जर असं केलं तर ते तात्काळ इस्मांना पोलिसांना अटक केलं जाईल असं लिहिलेलं आहे. आजी आजोबांची व्यवस्था तर ना घरीच बसून होते मिळणे वोटिंगचं तर ते काय मला माहीत नाही, पण सगळे आजी आजोबा मी तर सकाळपासून पाहतीये तर इथेच येत आहेत. तर इकडे गेटपाशी उतरले रिक्षा आणि आता मगाशी आलेले खूप छान तयार होते आजोबा, त्र्याऐंशी वर्षाचे होते आणि सेकंड केले.
म्हणजे छान वाटलं, एकदम जोशने येत आहे तो ज्येष्ठ नागरिक भारताचे आपले. मग अशी ते जे ताई होते त्यांना लहानपणापासून केसच येत नाहीत मग, आणि खूप काही केलेत म्हण त्यांनी. जे जे लोकं सांगतील ते सगळं काही केलेत म्हण, पण त्यांना कशालाही यशच आलं नाही म्हण. वयाच्या म्हणजे तिसऱ्या वर्षापासून वयाच्या तिसऱ्या वर्षापासून ते गोळ्या घेत आहेत म्हण. आता ते तीस वर्षाचे होते असेल बहुतेक, एकोणतीस तीस वर्षाचे. आताचं सध्याचं वय नाही विचारलं मी त्यांना. ते म्हणत होते की मला कॅमेऱ्यामध्ये यायचं नाही आहे. ठीक आहे म्हणले. मग जाताना सगळे म्हणले त्यांनी त्यांची फॅमिली फोटो काढून घ्यायचं होतं, त्यांना फोटो काढून घेतले माझ्याकडनं. चला, त्या आजोबांचं काय आपल्याला आता रिक्षात उतरलं ते काय सांगतात का बघूया आपण, मग मी तुम्हाला सांगते. मी वाचत आहे, ग्रंथ वाचत आहे मी, स्वामी चरित्र सारामृत वाचते आहे मी.
घेऊन या घरी.
या आजींचं वय ऐंशी वर्षाचे आहेत म्हण. आणि थांबा आपण त्यांना त्यांचं नाव विचारूया. हां सांगा आजी.
शैला गांधला.
हां, प्रॉपर तुम्ही कुठले आहात?
मी इथंच राहणार प्रॉपर.
पुण्याचेच आहात.
हो, पुण्याचे पुण्याचे.
मुलांनी होट होट करायला घेऊन आले ना?
हां,
हां, आणि पण होट केलं ते त्यांचे मुलगा. किती मुलं आहेत तुम्हाला एकूण?
मला तिघी मुली, मुलगा आहे.
एक मुलगा आणि तीन मुली.
हां,
जेवण वगैरे सगळं व्यवस्थित तुम्ही तुम्ही तुमचं सगळं करू शकता?
सगळं व्यवस्थित. हो, मी करू शकते सगळं.
हो, ठीक आहे, thank you. तर त्यांना भेटून आनंद वाटलं. आता अकरा छत्तीस झालेलं आहे. तर ते गोदामच्या देवी आहे म्हणे यल्लम्मा, आणि हैदराबादचे वीरभद्रेश्वरचं देवाचं त्यांचं करतात म्हणते. मला वाटलं चेहऱ्यावरनं जैनचे आहेत, पण मराठीचे आहेत म्हणे.
गप्पा मारीत बसू नका, इथं बसून देऊ नका माणसं.
हां हां,
अच्छा.
सावकाश. ते पोलीस मला गप्पे मारू नका. तुम्ही तू तिरुपतीला जाऊन आलात का?
नहीं, एलोपेशिया है मेरा.
म्हणजे काय झालेलं होतं तुम्हाला?
का रिकॉर्डिंग कर?
माझे माझं चॅनल आहे त्याच्यासाठी विचारते मी.
नको नको, श- मुझे मुझे चैनल पे नहीं आना है.
चॅनल
हाँ, एलोपेशिया है.
हां, म्हणजे गेले किती वर्ष झालं ॲलोपेशी आहे? हे बघा, हे ख्रिश्चनचं देव आहे, Our Lady of Good Health fund. आणि आताच मी बाहेर पडलेली आहे ह्याच्यामधून. ते बूथवरनं vote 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 voting voting झाले, व्होटिंगचं काम माझं संपलेलं आहे. खूप आभाळ भरलेलं आहे. आता मी आता पुलगेट स्टेशनला पोहोचतच आहे. ठीक आहे, आता हडपसर बसच्या वाट बघते मी. पण खूपच मजा आलेली त्याच्यामध्ये ना. एक ताई होते की त्या आधी लग्नाच्या या शाळेत शिकले होते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल स्कूलमध्ये शिकले होते म्हणून मग ते खूप खुश होत होते. धूळ येत आहे तोंडावर. त्यांनी असं आनंदाने बघत होते शाळा, माझ्या लग्नाच्या आधीची शाळा असं मला सांगत होते. त्यानंतर आता येताना पण थोड्याच वेळापूर्वीच एक भाऊ म्हणते, ओ ताई हे माझी शाळा आहे, तुम्ही इथेच काम करता का असं म्हणत होते. नाही म्हणलं, इलेक्शन ड्युटी लागलेले. बस बस नाही आलेली अजून. इकडं आहे कोंढवाचं. तर त्याने खूपच म्हाताऱ्यांची आजी आजोबांची सेवा करताना खूप बरं वाटलं आणि ते खूप जास्त एक्साइटमेंटमध्ये होते, कारण की इथे आहे हडपसर बेकरी. त्यांना खूपच त्यांच्याकडनं शिकण्यासारखं होत होतं. त्यांना खूपच आनंद होत होता की मी माझं नव्वद वर्ष असो, एक्क्याण्णव असो, पंच्याण्णव वर्षाचा असू दे, मी माझं एक वोट माझं खूप महत्त्वाचं आहे असं त्यांना वाटत होतं. आणि काय झालेलं तर एक सिंधीचे आहेत ताई, तर ते कुठून आले होते, कुठून म्हणले बाबा, कुठून आता मला नाही आठवेना. तर तेवढा इथे त्यांचं घर होतं. आता हे घर लहान होत असल्यामुळे ते त्यांनी सोडून तिकडे लांब गेलेले होतं. तर ॲक्च्युली काय झालं मग ते लग्नासाठी हे लहान होते, मुलाचं लग्न करायचं म्हणून हे घर त्यांनी सोडलेले आहे. आणि मुलांनी म्हणलं म्हण की खूप वोट आपलं एकाचंही खूप महत्वाचं असतं, कसंही करून तू ए आई इथे वोट द्यायला. तर तीन बसेस पकडून त्या तयार आल्या आहेत. तर त्यांना म्हणले तुम्ही येता का कॅमेऱ्यामध्ये, तर ते नाही म्हणले. असं ते म्हणले मग मी तुमची माहिती सांगते. आणि त्यांचे मिस्टर अटॅकने गेलेले आहेत, मुलगा आणि ते ताई दोघंच राहतात. बस आलेला आहे पण खूप भरलेला आहे. काय ग बाई, चला उभारून जायचं वाटतं तर कुठे धरायला जागा आहे का? अरे इथं बस खूपच भरलेली आहे. आता मी पोहोचलेली आहे स्वामींच्या मठात. बसमधून उतरले पण पिशवी सापडेल वाटलं मला, कुठं नाही सापडलं. आरती चालू झालेली आहे.
उलट नाव दिसत आहे. चला, आहे गर्दी. सायकल लावून गेलेली मी इथं, पण आता सायकल चावीच नाही, आता काय करू दे, आता
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा.
टेन्शनच आहे. चला, पण व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. श्री स्वामी समर्थ. आम्हाला चांगल्या विद्या आमच्याकडून पुन्हा सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य समाधान चांगला शकतो.
तुळसी माळा गळा कंठे मुकुटी, कांचे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर एकी वेदी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
तुमच्या नावाचं म्हणतो. हा, पाऊस पण.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई.